G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
विद्यार्थ्यांनी नोकरीला लागल्यावर शाळेसाठी दिली गुरुदक्षिणा. कळमनुरी तालुक्यातील वडगाव येथील प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेऊन गावातील विद्यार्थी जेव्हा मोठ्या पदावर नोकरीला लागले तेव्हा गावातील शाळेची आठवण त्यांनी कधीच विसरली नाही. वडगाव येथे वर्ग पहिली ते आठवी पर्यंतचे जिल्हा परिषद शाळा आहे. या शाळेतील मुख्याध्यापक श्री देशमुख सर यांनी माजी विद्यार्थी आणि गावकऱ्यांसमोर कल्पना सुचवली, ती म्हणजे मुलांना मोबाईलपासून दूर कसे न्यायचे आणि त्याचा उपाय काय. त्यावर देशमुख सरांनी उपाय काढला तो म्हणजे आपल्याला शाळेमध्ये वेगवेगळे ग्राउंड तयार करावे लागतील आणि त्यासाठी विद्यार्थ्यांना रिकाम्या वेळेत खेळासाठी शाळेत ग्राउंडची आवश्यकता आहे आणि त्यासाठी आपल्याला निधी लागणार आहे व तो निधी आपल्या माजी विद्यार्थी जे अनेक पदावर कामे करीत आहेत त्यांनी सहभाग घेतला तर ही गोष्ट नक्कीच यशस्वी होईल, असा प्रस्ताव मांडताच गावातील प्रत्येक विद्यार्थी जो बाहेरगावी नोकरीला आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी गावातील शाळेसाठी पदानुसार आपली रक्कम त्वरित मुख्याध्यापक यांच्याकडे जमा केली असल्याचं मुख्याध्यापक यांनी सांगितलंय. G T V Maharashtra न्यूजच्या टीमने स्वतःच्या शाळेत जाऊन मुख्याध्यापक सरांची संकल्पना कशी आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला, ते त्यांच्याच तोंडून ऐका. नागेश पांचाळसह मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
नमस्कार, मी देशमुख गंगाधर संभाराव, गाव वडगाव, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव. मी या ठिकाणी यावर्षी बदली होऊन आलेलो आहे. इथं आल्याच्यानंतर म्हणजे बऱ्याच दिवसापासून माझ्या लक्षात आलं होतं की लहान लहान मुलं ही मोबाईलच्या खूप आहारी गेलेली आहेत. त्यांना मोबाईलपासून जर दूर करायचं असेल तर काहीतरी पर्याय शोधला पाहिजे. मग माझ्या असं लक्षात आलं की मोबाईलपासून जर दूर करायचं असेल तर त्यांना मैदानाच्या जवळ नेलं पाहिजे. ही संकल्पना सुचले संकल्पना सुचल्याच्या नंतर मी दीपावलीच्या दिवशी, भाऊबीजेच्या दिवशी एक गावकऱ्यांची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये एक विचार मांडला की बाबा आपण जर मुलांना एक चांगले संस्कार आणि शारीरिकदृष्ट्या सुदृढ जर करायचं असेल तर त्यांना आपण मैदानावर नेलं पाहिजे. हा विचार सर्व लोकांना पटला आणि पटल्याच्या नंतर आम्ही एक पुन्हा दुसरा विचार मांडला की आपल्या शाळेची जर सुधारणा करायची असेल तर शेतकऱ्यांची मदत न घेता, कारण शेतकऱ्यांची अवस्था जी आहे ती निसर्गावर अवलंबून असते, म्हणून आम्ही गावातील ऐंशी पंच्याऐंशी कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना आव्हान केलं आणि त्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिला. प्रतिसाद दिल्याच्या नंतर प्रत्येकी आम्ही असं ठरवलं की ज्या आपापल्या पगाराप्रमाणे कोणी एक हजार, कोणी दोन हजार, कोणी तीन हजार याप्रमाणे आम्ही लोकवर्गणी केली आणि गावातील काही प्रतिष्ठित शिक्षणप्रेमी आहेत, काही श्रीमंत आहेत, त्यांना आमचा उपक्रम आवडला. त्यांनी आम्हाला एकवीस हजारापर्यंत वर्गणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या वर्गणीमध्ये आमची जर टोटल जर केलं तर एक लाख सत्तर हजार रुपये आत्तापर्यंत जमा झालेले आहेत. तर आम्ही याच्यातून काय करणार आहे तर आमच्या शाळेमध्ये पोलीस भरतीचं मैदान, कुस्तीचं, खो खो, कबड्डी आणि ॲथलेटिक्सचे सर्व प्रकार आम्ही खेळाचे मैदान इथं अशा पद्धतीनं तयार करणार आहोत. तरी हा उपक्रम आमच्या लोकांना आवडला. याच्यानंतर आता आम्ही दुसरा उपक्रम सुरू केलेला आहे. प्रत्येक वर्षी हजार हजार दोन दोन हजार मागणं तितकं संयुक्तिक वाटत नाही, म्हणून आम्ही प्रत्येक कर्मचाऱ्यांना आवाहन केलं की प्रति महिना आपण शाळेच्या खात्यावर शंभर रुपये टाकायचं आणि या पद्धतीनं जर प्रत्येकाने शंभर रुपये जर टाकले तर आमचं सालाचं टार्गेट सव्वा लाख व्हायले आणि या सव्वा लाखामध्ये आम्ही शाळेचा पूर्ण चेहरामोहरा बदलून आम्ही ज्याप्रमाणे सगरोळीची शाळा असेल किंवा अजून ज्या इतर शाळा असतील त्या पद्धतीनं आम्ही आम <clears throat> आमच्या शाळेमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार.
अ, नमस्कार, मी अनिल मगर, वडगावकर. आमच्या या वडगाव शाळेच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये हे जे छान छान असे उपक्रम अ, राबवले जातात, त्याच्यासाठी शिक्षक वर्ग असतील, आमची शिक्षण समिती असतील किंवा गावातील तरुण जे मंडळी आहेत, अ, त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि खरंच त्यांचं कौतुक करावं तितकं कमी असं मला तरी वाटते. आणि शाळेमध्ये जे वृक्षारोपण असेल, अ, पाण्याचं फिल्टर असेल किंवा डिजिटल शाळा म्हणजे टी व्ही किंवा त्यांना वायफाय कनेक्ट ही जी बाकी सुविधा आहेत, अ, फार चांगल्या प्रकारे सगळेजण करत आहेत. आणि विशेष म्हणजे मी सर्वांचे आभार मानतो. आणि विशेष म्हणजे गंगाधर हा जो आमच्या येथील अ, शिक्षण समितीचा अध्यक्ष आहे आणि आमचे देशमुख सर असतील.
शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव या शाळेमध्ये आम्ही आठ जण आहोत. या शाळेचे मुख्याध्यापक जी एस पायधनी सर यांनी साधारण एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये या शाळेचा पदभार घेतला आणि त्यानंतर पदभार घेतल्यानंतर त्यांनी गावातील जे कर्मचारी आहेत, जे बाहेरगावी आहेत, त्यांना एक आवाहन केलं की आपण आपल्या शाळेचा जर विकास करायचा असेल तर आपल्या शाळेमध्ये खेळाचं मैदान आणि स्पर्धा परीक्षेची तयारी ह्या दोन गोष्टी फार आवश्यक आहेत. आणि त्यातूनच या त्यांची जी काही कल्पना आहे ती कल्पना साकार करण्यासाठी गावातील सर्व कर्मचारी पुढे आले आणि त्यांनी आपला निधी संपूर्ण शाळेसाठी जो काही मदतच्या रूपात आहे तो देण्याचं ठरवलं आणि त्यातूनच आपल्या या शाळेचा विकास सुरू आहे किंवा होतो आहे. आणि त्यातूनच आपल्याला खेळाचं मैदान शाळेसाठी साधारण अडीच ते तीन एकरची जागा उपलब्ध आहे आणि त्यातून खेळाचं मैदान याचा पण विकास सुरू आहे. त्यानंतर शाळेच्या प्रत्येक वर्गामध्ये टीव्ही आहे आणि ते वायफायच्या माध्यमातून जोडलेली आहे आणि हा सर्व लोकसहभाग आहे. त्यानंतर शाळे शाळेमध्ये जून पासून वृक्षारोपणाचा फार मोठा कार्यक्रम घेतला, त्याच्यामध्ये आपण दोनशे झाडं जे देशी आहेत ते लावण्याचं काम केलं. त्यानंतर तसेच आपल्या शाळेमध्ये अ, अ, जे स्पर्धा परीक्षेची तयारी आहे ती सुद्धा सुरू आहे. श्रेया परीक्षा असेल, शासकीय परीक्षा असतील, नवोदय आहे, स्कॉलरशिप आहे, या सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी सुद्धा या माध्यमातून सुरू आहे. आणि इथून पुढे सुद्धा या लोकसहभागातूनच जे कर्मचारी आहे आणि गावातील अ, लोक लोकवाटा आहे, या माध्यमातून आपल्या शाळेचा विकास करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून हा जो काही आपला उपक्रम आहे शाळेचा तो सुरू राहणार आहे. आणि कर्मचारी वर्ग प्रत्येक दर महिन्याला अशी कल्पना आहे की दर महिन्याला त्यांचं शंभर रुपये योगदान ते सतत आणि सतत देत देणार आहे आणि त्यातूनच हे सर्व कार्यक्रम होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.